लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलचा तिसरा वर्धापन दिन व छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त पुरस्कार जाहीर. लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि थोर समाजसुधारक राजा छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. हा भव्य कार्यक्रम सव्वीस जून रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमात पत्रकारिता, समाजसेवा, शिक्षण, आरोग्य, क्रीडा, महिला सक्षमीकरण, पर्यावरण, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील योगदानासाठी निवडक मान्यवरांना सन्मानित करण्यात येणार आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी समाजात समता, शिक्षण आणि न्यायाचा संदेश दिला आहे. त्याच विचारांची प्रेरणा घेऊन समाज उपयोगी कार्य करणाऱ्यांचा गौरव करणे हे आमच्या चॅनेलचे सामाजिक दायित्व आहे. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, पुरस्कार विजेते, पत्रकार, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे संयोजन आणि आयोजन चॅनलच्या सोलापूर टीमने केले असून सर्व नागरिकांना कार्यक्रमासाठी मुक्त प्रवेश असून सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन चॅनलच्या वतीने करण्यात आले आहे. पुरस्कारासाठी निवडण्यात आलेल्या मान्यवरांची नावे पुढीलप्रमाणे: सोल्जर रत् रत्नाकर लक्ष्मण तांदळे, सैनिक वीर सेवा सन्मान; पंडित विठ्ठल साबा, आदर्श मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा; इम्रान अब्दुल लतीफ शेख, आदर्श शिक्षक, जिल्हा परिषद शाळा; उद्धवराव रामचंद्र पाटील, आदर्श शेतकरी; मोनिका मारुती शिंदे, आदर्श महिला पत्रकार, प्रिंट मीडिया; अनिकेत दत्तात्रय गायकवाड, आदर्श पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया; कृष्णा सुनील माळवेकर, आदर्श पत्रकार, सोशल मीडिया; प्राध्यापक डॉक्टर तेजस्विनी रंगनाथ कांबळे, उत्कृष्ट निवेदिका; बाळासाहेब पांडुरंग थोरात, आदर्श समाजसेवक; रविकांत रेवाप्पा बनसोडे, आदर्श समाजसेवक युवा; वैशाली संतोष सूळ, आदर्श उद्योजिका; मनोहर सीताराम राठोड, अंधत्वावर मात करणारा आदर्श हिरो; योगीराज सुरेश अरळीमार, दिव्यांग प्रतिभा सन्मान; सुभाष श्रीपती माने, आदर्श चालक एस टी महामंडळ; आम्रपाली दादासाहेब लोखंडे, आदर्श महिला वाहक एस टी महामंडळ; शांतप्पा सिद्धराम सलगरे, आदर्श बँक व्यवस्थापक; फारुख मकबूल साहब सय्यद, सायकल चक्र सेवा सन्मान; जयकुमार राजकुमार कांबळे, आदर्श आरोग्य निरीक्षक; प्रमिला विशाल क्षीरसागर, आदर्श अंगणवाडी मदतनीस; बोधिवृक्ष फाउंडेशन, पर्यावरण संवर्धन प्रेमी; अमोल भजनदास मगर, उत्कृष्ट ग्राम महसूल अधिकारी; अबोली विघ्नेश गवळी, उत्कृष्ट आरोग्य रक्षक सन्मान; जीवन नागनाथ गायकवाड, मानवता सेवा गौरव पुरस्कार; ॲडव्होकेट भास्कर गोविंद लोखंडे, आदर्श विधितज्ञ; कपिल रमेश गायकवाड, आदर्श स्वच्छता वीर पुरस्कार; संगीता गणपती चौगुले, आदर्श विद्युत वीरांगना पुरस्कार; डॉक्टर परवेज बशीर अहमद अतनूरकर, वैद्यकीय सेवा आयुर्वेद; मिनल रविकिरण दास, समाजसेवा महिला सशक्तीकरण सन्मान; नरेश विजयकुमार शिंदे, समाज प्रबोधन समाजरत्न पुरस्कार या मान्यवरांचा सन्मान करण्यात येणार आहे.